कापूर टाकलं नाही.
आता घरी गणेशाची मूर्ती आणली आहे आणि तिची स्थापना आपण करत आहोत आणि आता गणपतीची आरती करतोय. नातू अर्जुन, मुलगा डॉक्टर स्वप्नील, अर्जुनची आजी मीराबाई सगळे आता भक्तिभावानं गणेशाची आरती करतील.
कापूर ते साबणलेलाच आहे. थांब थांब, म्हणजे नंतर
देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ
मोती मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन मन पूर्ती.
स्वर्णे मात्रे कामना
जय देव जय देव.
रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनपुरे चरणी घागरिया.
गौरा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी सुरवर गजोदना. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विठवरी उभा, वामंगी रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले ग, चरणी माये भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा वल्लभा पावे जुलगा. जय देव. तुळशी माळ गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. धन्य वेणुनाद अंठप्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी सकळा, ओवाळी राजा विठोबा सावळा. जय देव जय विठ्ठला. जय देव जय देव जय
गणपती बाप्पा.
ओवाळू आत्या कुरुंड येती चंद्र.
नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे स्वागत करतो. गणेश उत्सवानिमित्त आजपासून आपण अष्टविनायक दर्शन ही आठ दिवसाची मालिका व्हिडिओ आपल्यासमोर मी मांडणार आहे. आज जे महाराष्ट्रातील अष्टविनायक आहेत त्यातील पाच अष्टविनायक हे पुणे जिल्ह्यात आहेत. त्यातील अष्टविनायकाची यात्रेचा भाविक नेहमी मोरेश्वर, जो की मोरगाव तालुका पुरंदर इथे आहे, तेथून मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे येथे आहे, तेथून मोरगाव पुण्याहून मोरगाव पन्नास किलोमीटरवर, तर बारामतीहून ते साधारण पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर अंतरावर आहे. मोर मोरेश्वराचं मंदिर हे मोरगाव या गावातच असून या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकमेव असं हे गणेश मंदिर आहे की ज्याच्या पुढं नंदी आहे. या <clears throat> यात्रेच्या निमित्तानं लोक अष्टविनायकाच्या यात्रेच्या निमित्तानं इथं सतत भाविकांची वर्दळ असते आणि भाविक मग इथून आपल्या अष्टविनायक यात्रेला प्रारंभ करतात. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.